आई झालं जेवण आता, सांग ना आता काय म्हणत होती तू. वावरात जातो मग मी आता, पाणी लावायचं आहे अजून तिकडे मक्याले, एक साईड अजून वाचला आहे. सांग पटकन काय म्हणत होती तर.
आता मी काय म्हणतो मोहन, आता काही वावरात जाऊ नको तू.
वावरात नाही जाऊ काऊन? मग वावरात कोण जाई नाही, मक्याले पाणी लावायचं आहे ना.
हाय तुझे बाबा हाय, करतीन 2 दिवस, आणि त्याच्यानं नाही झालं तर मदन जाईन. काऊन मदन सांभाळशील ना 2 दिवस, 2-4 दिवस आपलं वावर? तुझ्या बाबा तर आहेच म्हणा, जर तुझ्या बाबांना नाही सांभाळलं तर सांभाळशील ना? मग दुकान वावर हे सांभाळेन तर मग दुकान कोण सांभाळेन? तू तू तुले बोलायला सांगितलं का मी मंदात? आ सापसुई मंदातच चपकन बोलतो. मदनले बोलली मी, तो बोलन, त्याच्या तोंडात जीभ आहे. मदन बोल, सांभाळशील ना वावर 2 दिवस?
हो हो आई, हो काऊन नाही सांभाळन मी, 2 दिवस काय 8 दिवस सांभाळन मी. काऊन कुठं जाते दादा? दादा तर
जाते तो कामानिमित्त जाते तो.
कुठं आई, कुठं जावं लागते?
मी काय म्हणतो मोहन, आता दूर तिकडे दूर जातेत लोक, हे गेली होती ललिता, तिकडे तर जाणं होणार नाही असं एकाएकी. तिकडे जावाले आपल्याला योजना करून ठेवा लागते, पण आपलं इच्छा इथं जाता येते ना. शेगाव, शिर्डी, अजून आपलं तुळजापूर जाऊन ये बरं जरासा, तिकडे घुमून ये 4-8 दिवस.
आई आता घुमाचा टाइम नाही ना, आता टाइम नाही मापाशी. वावरात पुऱ्या वावरात मक्का आहे, अजून 2-4 पिकं आहे, अजून संत्रा झाड आहे, त्याला पाणी ओलं लागते. मदन कोण होईन का एकट्याकून? आणि बाबा कोण तर बाबा तर बातच थकून जाते. तर आता टाइम नाही आहे घुमा फिराचा, तो टाइम पाहिन मी जेव्हा भेटन तेव्हा जाईन.
कधी भेटते तुला टाइम? त्यापाशी टाइमच नाही राहत बाबू. आता हे झालं का अजून पेरणी येते, पाणी आलं का, मिरूग लागलं का, कधी टाइम भेटते तुले? मी म्हणतो ना आता सांभाळतो म्हणते ना मदन, तुझे बाबा याय मदन या सांभाळते. जाय तू, जाय बरं घुमून फिरून ये जाय. बिंदू तू आणि परी तिघही जण पुरा परिवार जा, या मस्त घुमून फिरून.
आई काही एवढ्या उन्हामध्ये घुमाले पाठवतो? नाही नाही मी नाही जात, राहू दे, काही एवढं जरुरी महत्वाचं नाही घुमणं फिरणं. पाहू तिकडे हिवाळ्यामध्ये, हिवाळ्यात चालते. आता नाही, आता नाही जात आई, मी नाही जात, रद्द करते. चालला जा बेटा, तू आई म्हणते तो जरासं मूड फ्रेश होईन, तू यो बी सोनबाईचं बी. बाबा काय ह्या टाईम आहे का एवढ्या उन्हाळ्याचा, एवढ्या उन्हाचा घुमा फिरायचा, आणि वावरातही काम आहे ना. आता नाही जात मी, पाहू हिवाळ्यात सगळेच जाऊ एकखट्टे, पुरे सगळेच सगळेच जाऊ आपण, पुरा परिवार.
बस ह्या नाही ऐकणार, गेले काही ना काही जुगाड लावा लागन मला तेव्हा ह्या ऐकन, नाही ते एकटा तर कधीच नाही जाणार, पुरा परिवारच मागं घेऊन जाईन, मग एकटे काय एन्जॉय करतील. मोहन तुले आणि बिंदुले तुमचा परिवार जाणं महत्वाचं आहे. चालले जा, घुमून फिरून येऊन जा मोहन. मी सांगतो तर ऐक, मी कबुलली होती का बा मी मोहनले आणि परीले आणि बिंदुले तिघाले बी पाठवून बा तुमच्यापाशी, गजानन महाराजपाशी, भवानी मातापाशी, असं मी साईबाबापाशी असं मी कबुलली होती. तर म्हणून जाय बरं, जाय बरं, जाऊन येऊन जाय बरं, जाय पूजा पाठ करून येऊन जाय, कबुललेलं पुरं करून टाका लागते, नाही तर मग पाय बरं परी तब्येत खराब होते आणि तिची घडी घडी काही ना काही होतच राहते. आता बाई पण तिथं कोण आहे? तिथं तर शेगावले कोणी नाही आपलं, शिर्डीले कोणी नाही आपलं, तुळजापूरले कोणी नाही आपलं, मग राहते कुठं? काय नाही धाडता तुम्ही फालतू वाक्य कराले? हो कोण नाही तिथं? शिमल्याले कोण होतं? गेली तू तर हा कशी राहिली तिथं 2-3 दिवस? तिथं कोण होतं तू?
कोणी नाही, हॉटेलमध्ये राहिलो होतो. हे बी राहतील हॉटेलमध्ये नाही का बा मोहन? बिंदू जाय भरभर कपडे गिपडे तयारी कर तू या मोहनचे परीचे, जाय जा बरं तिघही जण मस्त देवदर्शन घेऊन या, घुमून फिरून या मस्त, जा बरं. बिंदू घेतलं ना सगळं? 2-4 ड्रेस परीचे, 2 ड्रेस मोहनचे, 2 ड्रेस तू ये. एवढं कायले लागते? 2-4 ड्रेस परीचे, 2-2 ड्रेस कायले लागते? एकात तर होऊन जाते एक एक. हा बिंदू ताई एकच नाही भाऊजीचा एक ड्रेस एक साडी तुमची, साडी ब्लाऊज पर्पल होऊन जाते तेवढ्यातच. काय रे जास्त वजन नेतात? धूत बसून का ते तिथं कपडे? कपडे धुवायला जाते का ते तिथं? तर 2-3 ड्रेस पाहिजे नाही काय? ते खराब नाही करत का ते लेकरू लहानवाला? हा लेकरू आहे ते, तिचे तर 4-5 ड्रेस पाहिजेच. आणि यायचे नाही पाहिजे का 2-3 ड्रेस? 2-3 दिवस राहतो म्हटलं म्हणजे एक अंगावर घातलेला आणि 2 असे धूत पसंत का ते तिथं उतरवले आणि ठेवले बॅग मध्ये. नाही धुवा कायले लागते बिंदू ताई, एक आपले नाईटचे कपडे राहते ना ते घेऊन घेजा एक, आणि रात्री काढून ठेवून दे जा. मग कायले धुवा लागते दुसऱ्या दिवशी, जास्त कायले वजन न्यावं लागते अशी म्हणतो बापा. घेतले आता बाई, ललिता म्हणते तसंच केलं मी, एकच साडी घेतली माईवाली, माई एक जोडी, यायची एक जोडी आणि परीचे 2-3 जोडी. ठीक आहे चला, मग गेल्याबरोबर एक हॉटेल करून घे जा, एक रूम करून घे जा. पहिले कुठे जा ना आता? पहिले शेगावले चालले जा डायरेक्ट, आणि मग तिथून शिर्डी, आणि मग येता येता तुळजापूर.
हो आई ठीक आहे, आता जातो नव्हतो पण आई तू जबरदस्तीनं जा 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 जा. ठीक आहे मग आता डेपोतूनच जा लागन, डायरेक्ट शेगावचीच बस पकडा लागन आता.
दादा मी सांगतो तसं कर, बस कायले पकडतो, बसनं लय टाईम होईल आणि लय गरमी बी होईल. असं कर, इथून जाय डायरेक्ट नागपूरची बस पकड, नागपूरले जाय, अर्ध्या घंट्यात नागपूरले जाणं होते आणि तिथून शेगावची ट्रेन पकड, बस डायरेक्ट शेगावले आरामानं मस्त जाणं होते.
ट्रेन बी दूरच होते ना शेगाव म्हणजे पहिले बडनेरा, मग तिकडे शेगाव, बडनेराला 3 घंटे, मग तिकडे 6 7-8 घंटे लागते बाप्पा तरी शेगावले हे आपलं ट्रेन.
तरी परवडते बसपेक्षा, बसपेक्षा तर ट्रेन परवडते, आरामानं मस्त जाणं होते, खात पेत मस्त जाणं होते. दादा तसंच कर, तुम्ही म्हणतो तसं ट्रेन पकड नागपूरवरून.
ठीक आहे मग मोहन, काय करतो तो तुझ्या मतानं जाय मग आता. हा या मग मस्त घुमून फिरून, इकडची काळजी करू नको, इकडचं सगळं भुलून जाय आणि एकदम फ्री माइंड, फक्त तू बिंदू आणि तू पोरगी, हा फक्त तुझ्या परिवार आहे आता तुझ्या संग, आणि चांगला त्याले घुमो फिरो मजा करो, तू बी मजा कर त्याले मस्त मजा कर, मस्त मूड फ्रेश करा आता. हा ठीक आहे ना मोहन? नाही तर बस इकडची हाव करशील, इकडे पाहिजे मदन आहे तुझा बाबा आहे. हा तू फक्त तुझ्या परिवार पाय आता, तिकडे मजा करा, मस्त एन्जॉय करा. हा देवदर्शन घ्या मस्त, घुमा फिरा बस.
बरं आई ठीक आहे मग.
दादा चाल, तुला डेपोपर्यंत सोडून देतो.
हो दे ते दे पर्यंत सोडून दे, एवढ्या उन्हाचे काय कुठं जाते ना आता. हो दे, आणि गाडीत गिरीत बसून देतो मग येतो घरी.
चल दादा, चला वहिनी.
मला आता नाही समजलं ते बाई, तुम्ही कायच्यासाठी पाठवलं भाऊजीले बिंदू ताईले मजा करायसाठी? समजून घेऊच नको तुला ललिता, तुला नाही समजलं ना तेच बरं. जाय आता स्वयंपाकाचं पाय पहिले संध्याकाळचं, आता तुझ्यावरच आहे सगळं. हा आता कर चांगला, जा आता, बिंदू नाही आहे, जा आता स्वयंपाक पाणी कर पाय बरोबर, ते सगळं तयारी करून ठेव आतापासूनच, मग म्हणशील उशीर झाला माय, उशीर झाला माय. हो हो आते बाई ठीक आहे, करतो बाबा.
चला लय दिवसाची मोहन बिंदू मीरा घरी घरी घरच्या जबाबदारीमध्ये वाकून गेले सगळे. आता थोडेसे 4-5 दिवस तरी घरच्या जबाबदारीपासून दूर राहीन, मुक्त राहीन, तर मूड फ्रेश होईन, बरं वाटन त्याला.
आता बसच पकड आता चांगली मस्त सुपरवाली आणि बस ना डायरेक्ट नागपूरला होऊन जाय.
हो मदन, आता बसच पकडतो आता इथून. बरं तू चालत आहे ना मग घरी? आता जातो आम्ही आता इथून.
देतो ना बसून दादा, मी बसमध्ये बसून देतो आणि मग घरी जातो मी.
नाही मदन, तुझे दुकान बी उघडं असेल ना, दुकानावर लक्ष ठेव आणि आपल्या वावरावर लक्ष ठेवतो जरासं. मक्याले अर्धा मक्का मी ओललो, अर्धा मक्का बाकी आहे ओलाचा, तर थोडंसं पाटानं पाणी लावून देजो सकाळी सकाळी जाऊन, आणि नाही तर दुपारी जाऊन करून टाकतो. जेव्हा तो दुकान बंद राहते तेव्हा वावर पाहून घेतो. आणि आपलं संत्र्याच्या झाडाले मी आल्यावरच लावन म्हणा संत्र्याच्या झाडाले पाणी. मी 4-5 दिवसात येतोच मी, तेव्हा मी झाडाले तेव्हा मीच लावन. फक्त तू आता मक्याले ओलून टाकजो.
दादा आईनं काय म्हटलं, तू इकडची फिकर काळजी करू नको, बिलकुल बिलकुल इकडची फिकर काळजी करू नको तू. मी आणि बाबा आम्ही सांभाळतो. दुकान आहे तर दुकान ललिताले म्हणा लागन तू सांभाळ 2 दिवस, नाही तर आईले बसून, नाही तर आपला बदली तर आहेच, बस त्याला बोलावून घ्यावं लागून 2-4 दिवस तू तिकडे आहे तोपर्यंत. आपण इकडची फिकर करू नको वहिनी, चांगलं मस्त एन्जॉय करा.
हो बापूजी, आता एन्जॉय काय करायचं, आता घरी बी एन्जॉय होते ना कामामध्ये.
ते घरचं अलग वहिनी, आता बाहेर चालले तर घरची जराही फिकर करू नका. दादा तू बी वहिनी तुम्ही बी जराही घरची फिकर करू नका, मस्त पहा, मस्त देवदर्शन घ्या मस्त, पण परीची काळजी घे जा.
हो बापूजी.
जाय मग मदन आता, जातो मी मग, बस आली का बसतो बरोबर.
ठीक आहे दादा, मग मी चाललो घरी. पाहिजो बरोबर तू बॅग आणि वहिनी तुम्ही परीला सांभाळून बस जा. दादा तू बॅग आणि तू.
हो बापूजी.
हो हो मदन बरोबर ठीक आहे, आम्ही बरोबर बसतो. जाय तू आता. आता कुठं जावं आता बिंदू? आईनं तर जिदच लावली, शेगावले जा, शिर्डीले जा, तुळजापूरले जा. आता कुठं चालतं आता?
चला आता शेगावलेच चला, आता नाव काढलं तर आत्याबाईची इच्छा आहे ना तर चला शेगावलेच जाऊ. तिथं 2 दिवस तिथं पाहू, आनंद सागर बी आहे मस्त पावा चुकता, तिथं दर्शन घेऊ घेऊ आणि जरासं घुमू फिरू आणि मग तिथून शेगाववरून ट्रेन पकडतो शिर्डीला चाललो जाऊ, तिथं 2 दिवस राहू आणि मग येता येता लागन तर तुळजापूरला चाललो जाऊ. आता जा म्हणते आत्याबाई तर चला ना आता. आता काय विचार करता तुम्ही, आता कुठं जावा काय जावा, चला आता आत्याबाई म्हणते तिथंच चला, मस्त फिरून दर्शन गिर्शन घेऊन येऊ मस्त.
ठीक आहे, आता बस लागली का चल मग येऊ आता घुमून फिरून लेकाले काय तर आता आईनं काढली चालतं.
काय बनवू गडे आता, एवढी गरमी आहे, आत्याबाईले बी समजायला पाहिजे होतं गडे, एवढ्या गरमीमध्ये काय नाही तरी त्याला पाठवलं, एवढ्या गरमीमध्ये आता मला एकटीला स्वयंपाक करायला लागन एवढ्या जणाचा. काय बनवतो हो ललिता? आता काही नाही आता बाई, आता गरमी किती होऊन राहिली, एवढ्या गरमीमध्ये का मी स्वयंपाक नाही करत बसत आता. आता मी खिचडीच ठेवतो, आता खिचडीच बनवतो. खिचडी बोलन ना तो मदन बोलन ना, आहेच किती जण, ते दोघं तर नाही आहेत, चौघ तर जण आहे, चौघ जणांचा स्वयंपाक करायला तुला जीवावर येऊन राहिला का खिचडी बनवतो वाली? बोलन ना मदन, त्याचं पोट भरते का खिचडीनं? त्याला पोळी खाल्ल्याशिवाय पोट नाही भरत त्याचं, पोळी भाजीच पाहिजे त्याला, पोळी भाजी बनव सीध्यानं. आता बाई चौघाच्या बी 4-4 पोळ्या करतो म्हटलं तर किती करायला लागते? 16 पोळ्या करायला लागते, 4 4 4 4. मग 16 पोळ्या करायला किती पाऊण घंटा लागते, पाऊण घंटा अर्धा घंटा तर खरीच.
एवढ्या गरमीमध्ये मी एकटी करत बसू काय एवढं? आणि बिंदू ताईले बी तुम्ही आता दिलं पाठवून, थंडीत पाठवते, आता काय पाठवलं एवढ्या गरमीमध्ये? हो पाहिजे ते त्याचं बरोबर पाहिजे ते, काही एवढी ऊन नाही आहे. हो संध्याकाळच्या संध्याकाळच्या सकाळी सकाळीच घुमा लागते, मग हॉटेलमध्येच राहणं आहे. कर तू स्वयंपाक कर, पोळी भाजी बनव साजरी. खिचडी गिचडी कोणी खात नाही का? बिमार आहो काय आम्ही? हा खिचडी बनवतो आता बाई. पण एवढ्या गरमीमध्ये तुम्ही विचार करा ना, एवढ्या गरमीमध्ये मी काय हालत होईल माई. भाजी पोळी वरण, भाजी पोळी वरण, पोळ्या करता करता काही नाही होत. वरण भात एका कुकरमध्ये ठेवून दे आणि पीठ भिजून पोळ्या टाकून घे आणि भाजी दे मापाशी कापाले. कायची भाजी बनवतो तर कापून देतो पटकन. आणि धैर्य कुठं आहे? झोपलाय का तो? त्याला झोपू दे. हो झोपलाय तो, बरं झालं झोपलाय तो, उठला म्हणजे अजून तो बी परेशान करन.
आई
तो काय मदन आला, दिलं वाटते बसून त्याला, गेले वाटते, निघाले वाटते नागपूरले. माहिती फजितीच झाली बाबा आता एवढ्या गरमीमध्ये आता एकटी 4-5 दिवस करत बस स्वयंपाक. तर माया माई सासू बी ना काय माहित काय रे एवढा विचार विचार करते आता. दिलं का बसून? बसमध्ये बसले काय? भेटली जागा गिगा भेटली? डायरेक्ट नागपूरचीच भेटली का बस?
उभे होते आई, बस भेटायचीच होती, लागायची होती नागपूरची बस. मी येऊन गेलो, दादा म्हणे जाय म्हणे तू, मी पाहतो म्हणे बस लागली म्हणजे मग जातो म्हणे, तर मी येऊन गेलो.
भेटली असन मग आतापर्यंत, लागली असन, बसले असन.
हो आतापर्यंत बसले असन. आता जाते ते बरोबर. मी सांगितलो दादाले वहिनीले बी इकडची फिकर नको करा म्हणून, तो ठीक आहे म्हणे मग.
बरं ठीक आहे, आता दुकानात जातो काय?
आता दुकानात नाही जात आई, आता मी वावरात जातो जरासा. बाबा आहे ना वावरात गेले ना, तर मी जातो जरासा वावरात. आता दुकान बंद ठेवतो आजच्या दिवस. आता बल्लीला फोन केलो होतो, तर बल्ली उद्यापासून येईल म्हणे. तर आता दुकान बंद राहील आता संध्याकाळचं.
मी जातो ना दुकानात, त्याच्यापेक्षा संध्याकाळी बंद कायले ठेवता, अजून ग्राहक तुटते ना. मी जातो संध्याकाळची, आता मी पाहतो, मी सांभाळून घेतो, तुम्ही घरी येतो.
मग घरचं कोण पाहिन? हा धैर्य स्वयंपाक आई आई एकटी करून का मग? बिंदुताई बी नाही घरी राहतो चुपचाप. दुकान एक एक संध्याकाळी बंद राहिलं तर काही फरक नाही पडत, समजले? आणि बल्ली येतेच उद्यापासून, दादा येतपर्यंत बल्ली पाहिन दुकान, मी वावर पाहिन.
मी स्वयंपाक करून जात होती, पाहत होती. काही काय दुपारी स्वयंपाक करून ठेवत होती का आणि जात होती का? आता स्वयंपाक करायचा बाकी आहे ना, आता स्वयंपाक करून कधी जाशील दुकानात, कधी सोडशील दुकान, उघडशील? बंद करायच्या टायमाला दुकान उघडशील का?
आता राहू दे, आजच्या दिवस काही फरक नाही पडत, उद्यापासून बल्ली येतेच. ललिता जाय तू स्वयंपाकाचं पाय, तू घरचं पाच जाय, तू दुकानाचा विचार नको करू, तू दुकानासाठी हाव मी पाहतो मी.
मॅच बसवलं, मॅच केलं ना, मलेच म्हणते ते करून. हो बरं बापा ठीक आहे, पहा करा जसं वाटते तसं.
आई जातो मग मी वावरात, बाबांना मी सोबतच येतो मग घरी.
हो जाय जाय. ते मस्त दिलं पाठवून घुमाले फिराले मजा करायले, नाही तर माझ्या दुकानाचं नुकसान. मी जातो कुठं तर वाद करते घरामध्ये, आणि त्याले स्वतःहून पाठवलं, काय फरक आहे तिच्यात मायात तर. काय बडबड सुरू आहे हो तू? जाना बापा करणं स्वयंपाक. आता बाई बडबड नाही, खरं तेच बोलून राहिली मी. तुम्ही लय भेदभाव करता, हा तिच्यात ना मायात लय भेदभाव करता. मी कुठं जातो तर तुम्ही वाद करता घरामध्ये, हा सगळेले सांगता, पुरं उघड करता, बोलता मध्ये नाना परीचं, आणि त्याले स्वतःहून पाठवलं तुम्ही घुमा फिरायला मजा करायला.
फरक राहते ना बाई ललिता, फरक राहते ना तू यात ना तिच्यात लय फरक आहे. ते आपण कधी कुठं जाते काय, कधी कुठं गेली काय, तू खोटं बोलू बोलू गेली. हा ह्या फरक आहे. हा भेदभाव काही नाही करत मी, मला दोघीही सारख्यात आहे, मला तिघी सारख्यात आहे, दोघी काय मला तिघी सारख्यात आहे. तू काही लाडाची नाही, ते काही फेकाची नाही, मला तिघेही सारख्यात आहे. पण ते बाई बाई पाहून वागा लागते. हा बिंदूत ना तू यात फरक आहे, मी फरक करत नाही, तू यातच फरक आहे, बिंदूतच फरक आहे, समजले? तू हर शब्दाला खोटं बोलतो, बिंदू खोटं बोलत नाही बिलकुल, जे आहे ते खरं आहे, करत राहायचे चुपचाप आपली. हा तिच्या आशा आकांक्षा बी राहत नाही, हे पाहिजे ते पाहिजे बी राहत नाही, जेवढं भेटलं तेवढ्यातच खुश राहते. आणि तू मला हे पाहिजे ते पाहिजे, इथं घुमायचं तिथं घुमायचं, हा खोटं बोलू बोलू घुमायला गेली तर मग नाही बोलणार मी, खरं बोलून जाय ना तू, मग कोण काय म्हणते तर पाय मग. आता बाई मी खरं बोलून बी गेली असती ना, तुम्ही मला जाऊनच तर दिलं, म्हणून मला खोटं बोलायला लागते, मजबूरन मला खोटं बोलायला लागते. आता बाई माझ्या खऱ्याची बी किंमत नाही ह्या घरामध्ये, तर म्हणून मला खोटं बोलायला लागते. खऱ्याची किंमत सगळ्याच ठिकाणी आहे व. हा खरं आज नाही उद्या खरंच राहते ते, हा समोर येतेच, आणि खरा माणूस जिंकते. जेवढं खरं बोलशील ना तेवढी तुझी किंमत राहील, काय जेवढं खोटं बोलशील ना तेवढी तुझी किंमत घटन. म्हणून खोटं कधी बोलू नको, आजपासून निश्चय करून टाक, कमी कधी खोटं बोलणार नाही आणि कधी काही असं वाईट वांगडं कधी करणार नाही. पाय तुझी बी कशी इज्जत नाही बनत तर. बरं ठीक आहे आता बाई, आता करतो मस्त स्वयंपाक, डाळ भात भाजी पोळी मस्त. कर कर मस्त कर. धीरे झोपलाच आहे का? जंपा ना आता बाई जरासं कमऱ्यामध्ये उठला का काय तर लय वेळचा झोपला, मी स्वयंपाक करतो. बरं ठीक आहे, पाहतो मी त्याला, करतो स्वयंपाक, चिंता करू नको, त्याला मी पाहतो, करतो स्वयंपाक. हो आता बाई ठीक आहे. मी कधी भेदभाव केली हो? भेदभाव तर तिच्या मनात आहे, तुझ्या मनात आहे हो ललिता भेदभाव. मी तीन सुनाईमध्ये तीन पोराईमध्ये कधी भेदभाव नाही केली. जशी वागतो तू तसं तुले वागणूक भेटते, हे नाही समजत तुले. परी काय झालं? हा काय दिसलं <laughs> एवढा हसा येऊन राहिला? पाहून घ्यावं तिला किती खुशी झाली बसमध्ये बसली तर. <laughs> पहिल्यांदा बसली बसमध्ये नाही म्हणून एवढी खुशी झाली, नाही तर आपल्या टू व्हीलर ना नाही तर फोर व्हीलर न जातो आपण, पहिल्यांदा बसली बसमध्ये. हा केवढं तिला काही झालं नवलच वाटून राहिलं तिले.
<laughs> खरंच बिंदू, हा खुश झाली परी. तू तू नाही झाली का खुश? हा तुझ्या चेहऱ्यावर बी तर खुशी मावून नाही राहिली. हा बिंदू,
खरंच परीचे बाबा मला एवढी खुशी होऊन राहिली, लय आनंद होऊन राहिला. लहान लेकरं तरी आनंद व्यक्त करू शकते, आपण मोठे आनंद व्यक्त नाही करू शकत ना. आता मी बी तर किती 3 वर्षाच्या बाद बसली नाही बसमध्ये. मी कॉलेजला जाऊ ना तेव्हा रोज बसनच जाऊ, पास राही आमची तर बसनच जाऊ. तर तेव्हाचे दिवस आठवले मला. आपण लग्न झालं तेव्हापासून का 4 व्हीलर 2 व्हीलर, आज पहिल्यांदा बसले मी बी, तर आनंद तर मला होऊन राहिला, लय असं गुदगुदल्यासारखं वाटून राहिलं, लय अलगच वाटून राहिलं बसमध्ये.
मी बी घे हे खाय, हे पॉपकॉर्न खाय, घे परीले बी चार, घे चार परीले बी, तू बी खाय मस्त.
तुम्ही काय खान मग? खा ना तुम्ही, खाता परी नाही खात, खा तुम्ही. मी बी नाही खात, मी फक्त बाहेर पाहतो, फक्त अनुभव घेतो, मस्त एन्जॉय करतो फक्त. आता तुम्ही खाऊन घ्या ना मग, एकच कप आणला तुम्ही, नका तुम्ही काय खान मग?
खाल्ले मी. हा घे तू खाय ना आता, घे परीले एक एक चार, तूही खाय, घे पात बी जाय खात बी जाय.
परी खाता का मग पॉपकॉर्न खाता? पप्पा पप्पा
घे बाळा परी, घे मग खाय.
परी ते पाय, ते पाय, ते पाय, ते पाय, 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 कसं घोडा आहे, घोडा घोडा दिसला?
खुश झाली हा परी, खुश झाली, बिंदूही खुश झाली. नाही तर घरी आपली नाराज नाराज चुपचाप चुपचाप मेन घुम्यावानी राहते. खरंच आहे, पण परिवाराले घेऊन फिरलं पाहिजे थोडंसं. 8 दिवसातून नाही तर 15 दिवसातून एक वेळा तरी परिवाराला घेऊन बाहेर गेलं पाहिजे. तेवढंच नातं जवळ येते, खुश होते, मन मोकळं होते, चिडचिड नाही होत. बरोबर आहे, आता जात जावं लागत जाईल. आता आईनं पाठवलं ना, आता दर 15 दिवसांना नाही तर एका महिन्यानं अशी बाहेरची ट्रिप काढत जावं लागेल बिंदूसोबत. कधी कधी आई बाबा पुरा परिवार बी.